ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शहरात घनकचरा व्यवस्थापन, वाहतूक कोंडी, अपुरा पाणीपुरवठा, रस्त्यांची झालेली दुरावस्था अशा अनेक समस्या असून त्या सुटत नाहीयेत. त्यामुळे पुणेकरांचे जीवन बिकट झाले अशा शब्दात राज्यसभेच्या सदस्य खासदार मेधा कुलकर्णी यांनी नाराजी व्यक्त करून प्रशासनाला धारेवर धरलंय. वर्षानुवर्षे पायाभूत सुविधांची वानवा भेडसावत असल्याचं स्पष्ट करून पुणेकरांनी जो विश्वास टाकलाय त्यामुळे प्रामाणिकपणे जनतेचे प्रश्न मांडत आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलंय. ठाकरे बंधूंचे राजकारण संपवण्यासाठीच हिंदी सक्तीची करण्यात येत असून इथल्या प्रादेशिक पक्षांनाही संपवण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येतोय अशी टीका साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी शुक्रवारी केली आहे. सध्याच्या काळात राजकीय संस्कृतीचे टोकाचे अधःपतन झालेले दिसते, मात्र ही परिस्थिती बदलण्याचे काम भारतीय मतदारांचे आहे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. पुणे राज्यातील पोलीस उपायुक्त दर्जाच्या बावन्न वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या शुक्रवारी रात्री बदल्या करण्यात आल्याचा आदेश गृह विभागाने दिलाय. पुणे पोलीस दलातील वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, परिमंडळ दोनच्या उपायुक्त स्मार्तना पाटील, पिंपरीतील उपायुक्त स्वप्ना गोरे यांची बदली करण्यात आली आहे. शहरातील पहिल्या नवीन कॅन्सर रुग्णालयासह ससूनच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार आहे. ससून रुग्णालयाच्या भविष्यातील गरजा लक्षात घेता लागणारी यंत्रसामग्री, मनुष्यबळ आणि सर्वसामान्यांना आवश्यक सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी आग्रही असल्याचे वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री फडणवीस राज ठाकरे यांना पंचतारांकित हॉटेलमध्ये भेटतात तेव्हा त्यांना चांगले वाटते, मात्र हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे उद्धव सेना एकत्रित मोर्चा काढतात ते त्यांना रुचत नाही. हा भारतीय जनता पक्षाचा दुटप्पीपणा आहे अशी टीका उद्धव सेना पक्षाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर निदान भूमिका घेतली, मात्र दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ते धाडस नाही असं त्या म्हणाल्या. शहरातील प्रश्नांसाठी भाजपच्या केंद्रीय राज्यमंत्र्यांपासून राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, आमदार आणि राज्यसभा खासदारापर्यंत अनेक जण पुणे महापालिकेत अधिकाऱ्यांच्या बैठकांवर बैठका घेत असूनही रस्ते, खड्डे, वाहतूक कोंडी, पाणीपुरवठा अशा कोणत्याच समस्येवर समाधानकारक उत्तर ना प्रशासनाला शोधता आले आहे ना पुढाऱ्यांना. प्रशासन सत्ताधाऱ्यांचा जुमानत नसेल तर तेथे आमची काय दशा असा प्रश्न आता सामान्य पुणेकरांना पडलाय. विरोधकांनी या निमित्ताने भाजपवर निशाणा साधला असून नागरिकांच्या प्रश्नांची इतकीच काळजी असती तर भाजप नेत्यांना वारंवार बैठका घेण्याची वेळ आली नसती अशी टीका केली आहे.
विद्यार्थ्यांसह नागरिकांची फसवणूक करणाऱ्या अनधिकृत लोन ॲप विरोधात पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुगल प्ले स्टोअरवरून पाच लोन ॲप हटवण्यात पोलिसांना यश आलं असून यामुळे नागरिकांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान टळलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने यंदा दहा दिवस आधी इयत्ता दहावीचा निकाल जाहीर केला. त्यामुळे पुढील प्रवेश प्रक्रिया वेळेत पूर्ण होणार म्हणून पालक आणि विद्यार्थी समाधान व्यक्त करत होते. पण अकरावी प्रवेश प्रक्रियेत वारंवार होणाऱ्या विलंबामुळे आनंदावर विरजण पडलंय. भरधाव ट्रकच्या धडकेत महाविद्यालयीन युवतीचा मृत्यू झाल्याची घटना सिंहगड रस्ता भागातील तुकाई नगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी सिंहगड रोड पोलिसांनी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सई श्रीकांत भागवत असे मृत्युमुखी पडलेल्या महाविद्यालयीन युवतीचं नाव आहे. या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या जनसंपर्क कार्यालयात वीज चोरी करण्यात आल्याचा आरोप युवक काँग्रेसने केलाय. या प्रकरणी महावितरणाकडून कारवाई करण्यात येत नसल्याने महावितरणाच्या रास्तापेठ येथील मुख्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.